हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे राजवाडी mangalsutr जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत त्यांच्या युनिक अशा डिझाईन्स. आपण जेव्हा केव्हा साडी घालतो, म्हणजे एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनला जायचं असेल किंवा कोणाच्या तरी लग्नाला वगैरे जायचं असेल, तर आपण नेहमीच साडीवर युनिक असं ट्राय करतो. आणि बऱ्याचदा आता जेव्हा आपण एखाद्या समारंभात वगैरे जातो, तर आधीच्या बायका ते सोन्याचे mangalsutr घालून वगैरे दिसायच्या, बट आता ते रेअर होत चाललं आहे. आता नवीन नवीन ट्रेंडचे mangalsutr सध्या बायका ट्राय करतात आणि त्यामध्ये market मध्ये स्वस्तात स्वस्त असे हे mangalsutr अवेलेबल असतात आणि ह्या मंगळसूत्रांमुळे एक साडीचा वेगळा लूक येतो, तुमचा लूक देखील एक स्टायलिश दिसतो. म्हणूनच आपण असे नवीन नवीन प्रकारचे mangalsutr ट्राय करत असतो आणि त्यातच सध्या ट्रेंडमध्ये असलेला हा राजवाडी मंगळसूत्राचा प्रकार आहे. यामध्ये लाँग mangalsutr येतं आणि हे थोडं हेवी वाटतं, हेवी असतं, म्हणजे थोडंसं असं जाडसर वगैरे असतं आणि पेंडंट आणि त्यामध्ये कलरफुल असे कुंदन वर्क देखील आहे, त्यामुळे ते खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि हे mangalsutr तुम्ही कोणत्याही प्रकारच्या साडीवर यूज करू शकता, म्हणजे साधी जॉर्जेटची साडी असेल, ऑर्गॅन्झा साडी असेल किंवा इवन तुम्ही पैठणी वगैरे जर आपल्या प्रकारची घालणार असाल किंवा मग नेटच्या वगैरे साड्या असतील, या कोणत्याही प्रकारच्या साडीवर हे mangalsutr जातं. इवन जर तुम्ही घागरा चोली वगैरे ट्राय करणार असाल तर त्यावर हे mangalsutr खूप परफेक्ट जातं, कारण राजवाडी बायकांचा हाच तर लूक असतो, म्हणजे त्या घागरा चोली वगैरेच घालतात आणि त्यावर अशी हेवी jwelary घालतात. त्यामुळेच आपण ही jwelary यूज करू शकतो कोणत्याही साडी किंवा घागरा चोलीवर. म्हणजे छोटं मोठं फंक्शन असेल तरी देखील तुम्ही ही jwelary यूज करू शकता. आणि तुम्ही जर म्हणाल तर यांची रेंज, तर ही यांची रेंज असते म्हणजे तुम्ही घेणार तसं ती 200-250पासून ते 400-500 रुपयापर्यंत हे mangalsutr तुम्हाला इझिली अवेलेबल होतं. ते तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता किंवा मग एखाद्या शॉपमधून देखील घेऊ शकता. आणि यांचा असा लगेचचा कलर वगैरे जात नाही आणि कोणत्याही साडीवर मॅच होणारे हे mangalsutr आहे. तुमच्या लुकमध्ये अजूनच भर टाकतं. त्यामुळे तुम्हाला जर हे mangalsutr आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.